सेवानिवृत्त अधिकारी, माजी सैनिक आणि त्यांचे कुटुंबीय यांच्यासाठी कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉलमध्ये संपर्क अभियान पार पडलं. या उपक्रमाला ब्रिगेडियर परमजीत सिंग ज्योती यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरुवात झाली. प्राणपणाला लावून देशाचं रक्षण करणाऱ्या माजी सैनिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही ब्रिगेडियर परमजीत सिंग ज्योती यांनी यावेळी दिली. माजी सैनिकांच्या कुटुंबियांना निधीचं वितरण यावेळी करण्यात आलं.
Kolhapur जिल्ह्यातील सेवानिवृत्त अधिकारी, माजी सैनिक, माजी सैनिक विधवा, वीरपत्नी, वीरमाता यांच्यासाठी संपर्क अभियान घेण्यात आलं. माजी सैनिक, वीर नारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी राष्ट्रासाठी केलेल्या अमूल्य योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांना भेडसावणाऱ्या समस्या त्यांनी स्पर्श पोर्टलच्या माध्यमातून सादर करण्याचं आवाहन ब्रिगेडियर परमजीत सिंग ज्योती यांनी केलं. माजी सैनिकांनी देशासाठी आयुष्य दिलंय. प्रसंगी प्राणांचं बलिदान करून त्यांनी देशाचं संरक्षण केलंय. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांच्या समस्या सोडवण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी लेफ्टनंट कर्नल डॉक्टर भीमसेन चौदार यांनी जिल्हा सैनिक मंडळाच्या प्रवासाचा आढावा घेतला. रेकॉर्ड्स बॉम्बे इंजिनियर ग्रुपचे कर्नल मुळचंद गुजर यांनी सैनिकांच्या पेन्शनबाबत कुटुंबियांना माहिती दिली. दरम्यान शहीद अग्निवीर सूरज पाटील यांच्या वडिलांना एक लाख रुपयांचा धनादेश तसंच शहीद लक्ष्मण ओऊळकर यांच्या पत्नी श्रीमती शोभा ओऊळकर यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. जिल्ह्यातील सेवानिवृत्त अधिकारी, माजी सैनिक, माजी सैनिक विधवा, वीरपत्नी, वीरमाता यांना सैन्यातील सुविधा, नवीन धोरण आणि त्याबाबतच्या अडचणींचं निराकरण या उपक्रमात करण्यात आलं. कार्यक्रमाला सहाय्यक सैनिक कल्याण अधिकारी सुभाष बाबू डोंगरे, lieutenant colonel Prakash Patil, major Dnyaneshwar More record यांच्यासह सेवानिवृत्त अधिकारी, माजी सैनिक, माजी सैनिक विधवा, वीरपत्नी, वीरमाता उपस्थित होत्या.